नमस्कार बालमित्र हो, आज आपण जागतिक पर्यावरण दिन यावरती सुंदर निबंध पाहणार आहोत. पर्यावरण हे वातावरण, हवामान, स्वच्छता, प्रदूषण आणि झाडांपासून बनलेले आहे. सर्व गोष्टी म्हणजे पर्यावरणाचा आपल्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंध आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होतो. मनुष्य आणि पर्यावरण एकमेकांवर अवलंबून आहे. प्रदूषण किंवा झाडांची कमतरता या पर्यावरणाविषयी प्रदूषणाचा थेट परिणाम मानवी शरीरावर आणि आरोग्यावर होतो. मानवाच्या चांगल्या सवयी जसे की झाडांची जोपासना करणे, प्रदूषण रोखणे, स्वच्छता राखणे या साऱ्या गोष्टी पर्यावरणाला प्रभावित करतात. मानवाच्या वाईट सवयी जसे की पाणी घाण करणे, झाडे कापणे या गोष्टी पर्यावरणाला प्रभावित करतात. त्याचा परिणाम म्हणजे नैसर्गिक आपत्तींना सामोरे जावे लागते. पहिला जागतिक पर्यावरण दिन पाच जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी साजरा करण्यात आला होता. प्रदूषण, हवामान बदल इत्यादी पर्यावरणीय समस्या मानवाला त्याच्या जीवनशैलीबद्दल पुनर्विचार करण्यास प्रवृत्त करत आहे आणि आता पर्यावरण संरक्षण आणि पर्यावरण व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.